तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मी कोकणी आकाश. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे नाचायला, गावामध्ये जातोय, सोबत आयुष सुद्धा आहे पाठीमागे. तर चाललोय आता आम्ही देवळाच्या दिशेने, तर तिकडे पोरं वगैरे जमतील. आजचा ब्लॉग आपला नाचाचा असणार आहे, गावातच जाणार आहोत, बाहेर नाही, जाकडीनंच. तर जाऊया. आणि आपल्या वाडीमध्ये सुद्धा बाकीच्या इकडचे म्हणजे कलझोंडी वगैरे साईडचे आलेत नाचायला ते सुद्धा.
बाकीचे आलेले आपले.
तर आता आपण देवळात वगैरे जमू, कुठे जमतील ते व्हिडिओ मार्फत दाखवेन, तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला. तर मित्रांनो, आता आपण चाललोय नाचायला मिरवण्यामध्ये. हे आपले बुवा सुरेश मांडवकर, इकडे शुभम रुपयात वगैरे भाई वगैरे आहेत. तर चाललोय, चला जाऊया आपण आता डायरेक्ट, मग तिकडेच भेटू.
बाकीचा प्रोग्राम पुढे.
हां,
ढोलकी पट्टू, ढोलकी पट्टू.
ढोलकीपट्टू कोण नाही, पाठीमागं बाकीचे आहेत. तिकडे झांजवाला आहे गौरव अवधूत, आपला भाव <laughs> महेश मांडवकर खास ढोलकी संभलायला. तर आता जाऊया आणि डायरेक्ट आता तिकडेच भेटू. आता आम्ही आलोय मिरवणवाडीत, तर जातोय चालतोय.
बुवा पुढे आहे म्हणून.
हां, बुवा आमचे पुढे आहे तिकडे, <laughs> ढोलक्या मागं आहेत.
ढोलके मागे आहे.
अजून पोरं आलेच नाही, येतच आहे हळूहळू. मग दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर बघा, आतमध्ये जातोय.
कोण नाही,
कोण नाही घर में कोई नाही.
तर तिकडे पोरं आहेत आपली आणि आता आपण आलोय मंदिरामध्ये मिरवणेवाडीतील हनुमंतांचं मंदिर दाखवतो तुम्हाला. हे बघा. तर आता आम्ही इथे थाप मारतोय, नंतर भेटू मग. मित्रांनो, आता परत जातोय नाचायला दुसरीकडे. पाठी पोरं सुद्धा आहेत.
चार पाच घर, आता आम्ही चार पाच पोरं राहिलो.
हा, चार पाच पोरं नाही, दोन बिड्या केलेल्या आहेत, अर्धे तिकडे गेलेत, अर्धे आम्ही इकडे आलो.
छत्री हरवले.
हा.
तनिषने आमची छत्री हरवले.
तर चाललोय.
आणि छत्री कुठे ठेवली? खाऊ जातो आम्ही.
तर व्हिडिओ बघा संपूर्ण.
Hello, hello, hello.
पहिली वाडी झालेली आहे, मिरवणवाडी, आता वरच्या
हॅलो, हॅलो, आकाश मांडवकर.
नमस्कार. आता आम्ही आलो आहे वरचेवाडीमध्ये. तर मित्रांनो, आपली मिरवणेवाडी कंप्लीट झालाय आणि आता जातोय वरच्या वाडीत.
तुम्ही जाणार, घरी जाणार आहे.
तिथनं हा घरी जाणार आहे.
हाय, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
परत बोल.
तसं करा.
तसं करा.
शकर बाय करायला आता करतो आकाश. आकाशला सबस्क्राईब करा.
काय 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 बोबडी बोलते की.
बबडी बोलते.
मित्रांनो, आता आम्ही जातोय वरच्या वाडीत. जंगलातून जातोय, जंगलातून.
जंगलातून नाही, गवतातून.
गवतातून, जंगल बिंगल सगळा मिक्स आहे. तर मधनं आलेला शॉर्टकटनी. आता पाय दुखतात आहे म्हणतो, नाचून नाचून झाले उदास. पण आम्ही ऐकता भाई काय.
उद्या परत जायचं.
परत उद्या जायचं. नाच करते काय.
यावंच लागते जाकडी नृत्याला.
आता झाला होता.
कधी झालं?
हा.
बाई म्हणतात उद्या जायचं.
मग तुझ्या कुठे गेली?
हा, तर हे बघा, वरच्या वाडीमध्ये आलोय आता.
जी जात नाही ते येतं काय?
थोडक्यात.
ते कोण गेले?
येणार हो.
येतील ते. तारा घरी जाणार आहे वाटतं. तर भेटू मग नंतरच. हे आमचे भिकू जात्या.
मंगलमूर्ती मोरया मोरया, गुण गाऊया दुर्वा पुष्प चरणी तयाची वाहूया, गुण गाऊया दुर्वा पुष्प चरणी तयाची वाहूया. अंगमणीचा बनवून पुतळा घातले पंच प्राण, देऊन त्यास धनुष्य बाण करतो जाई रक्षण. देवांच्या देवाला अडविले, देवांच्या देवाला अडविले, हाती मध्ये लावया लावया, गुण गाऊया दुर्वा पुष्प चरणी तयाची वाहूया, गाऊया दुर्वा पुष्प चरणी तयाची वाहूया.
आकाश, आकाश, आकाश,
पिता पुत्रांचे युद्ध चालले, कधी न घडले आजवर. महादेवान राग भरून उडवले शिरवर केशर. स्थानावरून परतून येई, स्थानावरून परतून येई, सकाळ शाळा पावया पावया.